हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. चला भावा बहिणींना जेवायला. लय उशीर झाला हो का. वरण आहे रात्रीचं, घट झालंय बरं का चांगलं. हम्म आणि चकल्या त्या बटाट्याच्या. काय सांगा भावा बहिणींना, काल व्हिडिओ ना टाकला हो मी. काल तुमचं दाजी गेलं पुण्याला कामाला. अरे बाबा बसा टीव्ही बंद करा पे. तिथं जर आली ना मी मग बघा रक्त व्हायना जेवलेलं माझं. जीव तर वरडावं लागतंय. जेवा या भावा बहिणीनं. काल मिशनीची कामं चालली होती. मोबाईल पडायचा बेह वाटतोय. जम्पर शिवायचं चाललं होतं काम. बारा वाजल्या जेवायला मला. काल तर तीन वाजेपर्यंत जेवण नाही. मिशनीचं ते काम चालू होती. कशाच जेवण. हा का तुम्हाला दाखवते बटाटा चकल्या कशा केल्यात. वरण कसं आहे. वरण झालंय घट.
गपा गपा खायचं, कामाला लागायचं. शिवन्या, शेडचा दरवाजा लाव. चला भावा बहिणीनं, जेवते आता. जम्पर शिवायच्या दावा अजून. जाजी गेलो पुन्हा मार्केटला कामाला. कारण मशीनी बसवल्या, आपलं मशीनी अजून बसवली नाही, फुटिंग केलं ना ते पाच वाजेपर्यंत फुटिंगच चालू होतं. आता ते वाळल्याच्या नंतर मग बसवायचं मशीन.
मग इकडचा लोड मला एकटीलाच घ्यावा लागणार. दाजी असल्यावर मला टेन्शन घ्यावं लागत एवढं, पण लय आता बाहेर पडलं ना. शिलाई मशीनचं काम वेगळं. आता पहाटे उठली होती, आंघोळ झाल्यापासून जी मिशनी आहे बारा साडेबारा वाजता जेवण केलं हो. गोळ्या व्हायला चालू आहे त्या. जेवायचं ना आता शिलायचं काम चालू करायचं हो का लगेच. गप्पा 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 भाकर खाऊन. लय आग पडल्यावर झालं भाऊ बहिणींनो. काल तर उभा राहायला येत नव्हतं, नुसतं चक्कर, नुसतं फेकायचं. त्या मिशनीची कामं चालू होती, इकडं माझं शिलाई मशीनचं काम चालू.
पिया, तुम्हाला ती मशीन अलीकडली दारातली उचलून ठेवायला लावली होती मी, पलीकडे पाणी मारायला लावलं होतं, मारलं का?
अगं नाही मम्मी, तिथं शिमिटाची गोणी आहे ना, शिमिट पाणी खाली येतं माझ्या.
शिमिटाची गोणी इकडं अलीकडे ह्याच्यावर ठेवायची त्या जिन्यावर,
उचलली पाहिजे ना, असं खड्डत खड्डत नेईन मी खाली.
दोघी जणांनी धरायची. ते काय नाही चिवतावर तिथली तिथं सरकून ठेवायची. चला भाऊ बहिणींनो, नका झालं जेवण आता बस. परत गोळ्या खाल्ल्या की डोळं झाकते,
काय एवढं एवढंसंच खाल्लं झालं.
खायचं जेवढं भूक लागल तेवढं.
ऐ आपयो चल बरं, तेवढी गोणी उचलून आज पाणी मारायचं.
इकडं अलीकडं पायऱ्याकडे वळायचे.
मला वाटलं आता ती अं, काढायची तर तिथं.
हम्म आणि ते काल आपण मिस्त्री नाही ठेवली का इकडे अलीकडे, ते तिकडं पलीकडे ठेवायची गिरणीपाशी आणि पाणी मारायचं त्या कट्ट्याला. चला भाऊ बहिणींनो, बाय बाय करतो सगळ्या, भेटू पुढच्या व्हिडिओत.